आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकजण वेगवेगळे छंद जोपासत असतो. विद्यामंदिर वाळवे खुर्द शाळेचा विद्यार्थी तेजस मारुती कांबळे, इयत्ता पाचवी, यानं एक अनोखा असा छंद जोपासलेला आहे, पाढे पाठांतर करणे. त्याच्यातूनच अधिक आपण त्या छंदाविषयी जाणून घेऊया. तुझं नाव काय?
माझे नाव तेजस मारुती कांबळे.
कितव्या इयत्तेत शिकतो आता सध्या?
मी इयत्ता पाचवीत शिकतो.
बर, तुला पाढे पाठांतर करण्याची सवय कशी लागली?
मला जर 3 तारीख असेल तर 3, 13, 23, 33, 43, 53, 63 असे मी पाढेपाठ करायचो व मला अशी सवय लागली.
बर, तुला आता पाढे कितीपर्यंत पाठांतर आहेत?
मला आता सध्या 75पर्यंत पाढेपाठ आहेत.
75 पर्यंत आहेत?
हो.
ठीक आहे. पाढे पाठांतराची प्रेरणा तुला कोणाकडून मिळाली?
मला आमचे वर्ग शिक्षक पालकर सर व एस. के. पाटील सर यांनी माझा सोशल मीडियावर व्हिडिओ पाठवल्यामुळे मला या शिक्षकांकडून प्रेरणा मिळाली.
बर, तुला पाढे पाठांतराचा काय उपयोग होतो काय?
हो, मला पाढेपाठांतर करण्याचा उपयोग होतो. मला मोठे मोठे गुणाकार करताना खूप मी पटकन करतो.
बर, ठीक आहे. अजून कितीपर्यंत पाढे पाठ करण्याचा तुझा संकल्प आहे?
अजून माझा 150पर्यंत पाढेपाठ करण्याचा संकल्प आहे.
आता सध्या तुला 75पर्यंत पाढे पाठ आहेत?
होय.
मग त्यात एक पाढा म्हणून दाखवशील काय? 71चा पाढा म्हणून दाखव बघूया.
71 एके 71, 71 दोन्ही 142, 71 त्रिक 213, 71 चौक 284, 71 पाचे 355, 71 सहाये 426, 71 साते 497, 71 आठे 568, 71 नव्वे 639, 71 दहाये 610, 710.
छान. आता तुला अजून कितीपर्यंत पाढे पाठ करावेसे वाटतात?
अजून मला 150पर्यंत पाढेपाठ करायचे वाटतात.
करणारच?
होय.
शाबास. तुला या पाढे पाठांतराचा जो छंद जोपासला आहे, आता आपण पाहतो की मुलांना पाढे पाठांतर करा म्हणलं की जास्तीत जास्त 10-15पर्यंत जास्तीत जास्त पाढे पाठांतर आपल्याला प्रत्येक शाळेमध्ये दिसून येतात. पण तुला खरोखरच 75पर्यंत पाढे पाठ आहेत, म्हणजे तू खरोखरच चांगला छंद जोपासला आहेस आणि पुढे 150पर्यंत, म्हणजे 150पर्यंत पाढे पाठांतर कर, असेच मी तुला शुभेच्छा देतो. धन्यवाद.